आज बघा दारा म्हणजे इथं हरभरा आहे आपल्या ज्योतीचा, तिथं जी साप निघला होता मला आधी ज्योतीला दिसला, तिच्या म्हणजे दारातच पसरला होता, त्यावेळेस कोणच घरी नव्हतं. परत मला तिथं रानात हरभऱ्यात दिसला, हरभऱ्यात दिसल्यानंतर ना परत ह्यांना जरा घटीक बरा ना लिंबापाशी दिसला. म्हणजे आज
मित्रांनो ते साप म्हणजे आहे दहामीन बरं का. यांना वाटायचं दुसरं काय नाही, तर मला म्हणली होती एवढं एवढं हातभर तुकडा हाय पण लय मोठा हाय, मांडीगत हाय.
हायच ते मोठं असं हाय, असं असं माझ्या हाता हातापेक्षा मोठं आहे.
आणि थो पोरांनी कंस भरलेली ती थोडीफार साऱ्यात राहिली होती म्हणून ठिकं घेऊन गोळा केली. आणि आली घरला निघून मी मागणं आलो तर नेमकं दांडात गारव्याला येऊन ते पसरलं होतं.
गारव्यात होतो
हां, दांडात ते पाणी गवारीला लावलेलं त्यात होतं.
मित्रांनो, लेकरं तर खाली चोवीस तास असते ती, खाली पायात बघत नाही ती, काय नाही ती.
एवढ्या एवढ्या सापाला पळाली आणि मला बी वाटलं खरंच मोठा आहे का की. आता लेकरांना बी म्हणले हरभर फिरभर जाऊ नका, त्यात बाबा साप मोठा लाट आहे. पण ज्यावेळेस मी घरला आता येताना कंस गोळा करून बघितलं तर हाय बरं का, ह्या मापची दहामीन हाय चांगली, वाव दीड वाव लांबते. आणि ही म्हणायची हातभर तुकडा आहे पण ह्या बांबे आहे आणि काळं झार आहे. यांना धामणीतला आजगरातला आणि कशातला म्हणजे काय फरक जाणवला नाही, नुसतं दिसलं.
नाही आम्ही ती टेस्ट करतो ती धामीन हाय काय ना.
मग मी आता टेस्ट केली काय तिची चेकिंग करून सांगितली, धामीन असली की लांबतेच ती, बाकीचं असलं की आकूड तुकडा असते.
तुम्हाला
तर
भ्या वाटलं मित्रांनो, दनाट सुटली मी तर ज्योती तर
कशाला भ्यायचं म्हणल्यावर कसं चालायचं.
तुम्हाला सांगती ती तर पळतच सुटली. दोन ते तीन
हे गेले ते गवळणी गवताला हो, गवत काढा गेले होते शेळ्यासनी.
त्यांना काय बसून बोला येतंय नुसतं, दिसल्यावर तिथनं पळती पुही थोडी झाली आम्हाला, कळलं?
मला बोलवायचं तिथंच खाली कंच भरत होतो की.
मला बोलवायचं,
हा आलो असतो का नाही लगेच काठी घेऊन?
मला माराय काय
नव दाखवा म्हणून तुम्हाला हाणलं असतं की कुठं आहे ती.
मित्रांनो? मला पहिले सापाच भ्यायला वाटतं, ह्यांना काय तसलं भ्या वाटत नाही, पण मला भ्या वाटतं. मला ती लांब जर दिसलं तर साप म्हणायत नाही, हाप हाप म्हणून मी गार होती नेहमी, इतकं भ्या वाटतं मला. मग
हा साप म्हणायचं राहिले हाप हाप म्हणजे कब्बर घ्यायचे का गलासभर घ्यायचे?
वंको वंको खरं सांग, भ्या वाटतं का ना वंको? खरं सांग वंको, तू तर सांग.
ए मी होतो तिथं काय
हा
हम्म
हिला साप दिसल्यावर कशी करत होती सांगतो हा.
हम्म
इकडं
हा इथं हरभरा म्हणजे इथं हरभऱ्याचा रा झाड काय आणि अशी गेली अशी करत काय हरभरा अगं बाया.
हा मग आता अगं बाबा म्हणूनच गेला बघा.
त्यानं रेल
काय माझ्या डोक्याच्या बाहेरची केस आहे.
रेल सांगितलं मित्रांनो.
जाऊ द्या, रेल सांगितलं बरोबर आहे, ह्यांना दिसला ही बेली पण ते आहे दहामीन. आणि कसं आहे आता दादू गेलाय तेव्हा का दादू तिथनं आता बघ बघतच चाललाय.
दादू लिंबापाशी उभारलाय, कारण की का सगळ्याला तिथंच दिसलाय, आज सगळ्याला साप दिसलाय.
आणि गुरं आपली अजून रानात आहे ती, त्यामुळे लेकरं बघत चालली ती.
ते सहा वाजून गेले त्या मित्रांनो, कडूस पडलं पडलं या.
तर चला चला गुरं आणूया.
चला की मग.
तर दादूला इथं दिसलाय साप बघा.
समध्यांना दिसला आता.
आता समध्यांना ह्यांना खोटं वाटत होतं, मी म्हणत होती बरं का साप हाय साप हाय.
एवढ्या एवढ्या मापाचंच आहे, पळतोय तर कसली निबा.
संकट सुटतंय नुसतं, लेकरं येते ते इकडं इचू काट्याचं, पोरं तर खाली बघत नाही ते.
अहो दादू आला आणि दादू म्हणला चेंबूर पशी आहे म्हणून हे बघा मी बी आपली सेफ्टीला काठी आणली होती आणि इथंच उभा राहिलोय का साहेब बेटापाशी आणि चेंबूर पशी बघतोय आणि ती पायातनं मोहर पळतंय.
पायापासून गेलाय.
दिसल म्हणजे आता तुम्ही माणसाला एवढा साप आहे तर तुम्ही व्हिडिओ का काढला नाही? तर मित्रांनो बघूस तर पळते.
अहो दामी नाही बघोस तर पळती ती, दामीन काय थांबत असती होय, किती बी तिच्या मागं पळा आणि आईचा काय थोडा आहे काय.
आई चाललंय हाय. तर चला गुरं आणूया, कडूस पडायला लागलं या. ओ होय व ते हाय तिथं हाल कुठं तर जाऊ दे बाबा, कुठं तर तुम्ही थांबू नका, चला वा, आम्हाला भ्या वाटायला लागले, चालू वाट नाही पुढं, कडूस पडायला लागलंय.
चला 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 लेकरांनो चला, काठी ठेवतो इथं.
दिवसा बरोबर गुरं आणायची करायची, तसलं काय नाही यांचं. हा बापल्या कसं चालते तर ठेक्यात बघितलं तिघ तिघ
तुमच्यासारखा आहे पट्टे या पायापासून गेला पण दिलं नाही आणि तुमच्यासारखं ओंकारने ऍक्शन दाखवली असं जर पळत सुटली असती.
बेलू ना आम्हाला भ्या वाटतंय. वाकर कसे र इकडे येऊन दाखव र एक वेळ.
हा
हा हा
दाखवा इथं काय आहे,
काय हा
हरभरा आणि साप चाललाय. अगं बाया
तिकडेच गेलाय मी इकडे.
तर मित्रांनो ओंकार गेला बघा पळून शिना. संध्याकाळची वेळ आहे, वातावरण एकदम मस्त आहे बघा. आणि मित्रांनो ही जी तुम्हाला ठिकी दिसते ती ही ढीग ओंकारचा आहे आणि ते तिकडे जे आहे ढीग ती दादून भरला या.
जरा जवळ दाखव की जाऊन.
आ
अगं या आम्ही दोघांनी भरला या.
ही पण तर ही जे तुम्हाला तुकडं दिसतं ह्या पुट तुकडं ह्या दोघांनी भरलंय बरं का मित्रांनो.
निमी किती त्यात माझ्या इथे साठी घ्यायची माझ्या साठी की मी भरली त्यातली साठी की आणि बाकी ठीक माझ्या साठी की त्यातल्या दहा ठिकी भरली ती.
साठ हा मित्रांनो शाळेत ना येऊन नाही एवढं काम केलंय पोरांनी.
बोल. हा खोटं बोलू
हे जोक नाही, दहा गुंठ्यातली कणस दोघा भाऊ भावांनी भरली ती या.
आणि
ही बघा ही हाय का ही दिसते तुम्हाला, ह्या ही ढीग
दोघांनी मिळून बसून लावलं
ह्या ही ही थोडं काम नाही ती पण उन्हाच्या रटात काम करायची ती. अव वीस उन्हात थांबलं तर नको वाटतंय, घामाचं लोंढ लागते या, पाणी पाणी होत या तसल्यात.
ये तो भरला ठीक ये
म्या एक सुद्धा मित्रांनो खरं खरं म्हणजे खरं आई शपथ मी एक सुद्धा ठिक भरलं नाही किंवा ह्यांनी सुद्धा नाही. एवढं काम लेकरांनी केलंय बघा. हे जोक नाही एवढं काम करायचं मित्रांनो.
पस्तीस पस्तीस की भरली ती.
एवढ्या ह्या रानातली एवढ्या ह्या रानातली एवढ्या ह्या रानातली दोघांनी भाऊ भावानी भरली ती.
पस्तीस नाही तीस तीस टक्के झाली साठी
मित्रांनो नशिबाला माझ्या लेकरं खरंच लय चांगली आहे ती.
दहा गुंठ. आ तुम्ही काय तर मागच्या जन्मी पुण्य केलं म्हणून आम्ही तुम्हाला भेटलो असं वाटतंय का?
<laughs> तसंच काय तर असेल है ना दादू? आ दादूला पण आज जरा दादूची तब्येत चांगली नाही बघा, काय कुचमलंय सांगा नाही पण कर नाही पण जरा अंग पण गरम लागतं या. उन्हाची कामं करू नका म्हणलं तर ऐकत नाही ती. म्हणजे कसं आहे कळतंय व त्यांना पण आता समजतंय सगळं. त्यांची मिठी आहे की आपले चार काय चार पुतळी होतेली ती करून आपलं घेऊया, म्हणजे आपल्याला घरात काय
मम्मी ना मम्मी ठेवलं का ते ते गाडीला?
हा ठेवलं ठेवलं घरात ठेवलं. जे काय चार पुतळी होते ती घरात आपल्याला आता खायला पण मका नाही ना, त्यामुळं गडबड करून पाडदिसनं करून घ्यायची आहे.
आता करायचे बघा, उद्याच करायचे. तर बघा हे किती पोती उचलती किती नाही जरा का लगेच कंबर दुखते.
नाही मला म्हण
आय कंबर दुखाय गेली, उचला टाका रे बसती जरा.
मग जरा येड घालाय.
म्हैस बघ, म्हैस कशी करायला लागली
आता जायला करू घरी वराडतोय वा, म्हणून तशी करते ती.
आपल्याला बघून तशी करते रे.
नाही रे, तुला वाटते,
रडत वराडतोय.
तर लय आज अंधार झालाय मित्रांनो, कोडूस पडलं या. ओंकार तू ही गाई घेऊन जा.
अगं बाई
नाही नाही सोड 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 सोड.
मम्मी, अगं ते मला भेटतोय, नाहीतर मी थाय थाय नाच जाईल रे.
आ नाही इकडं जा, नाही ह्या ह्या इकडं जा. असंच थाय थाय नाचायची काय गरज नाही. दादू खाली किती गुरं आहे ते
चार.
चार
मी म्हैस घेतो का काय करतो मग तू?
नाही, मी चाललो दोन काय
तर बोलत बोलत मित्रांनो कडूस पडलं या. जायचं त्यांना मगाशीच म्हणलो होतो जाऊया चला आणूया, पण त्या सापाच्या नादात बघा ही असा उशीर झालाय मित्रांनो. काय करता?
कुठं चाललाय?
अरे तू ती गाय घेऊन जा, मी म्हैस घेते. ओंकार ना दादू आधी खालची गुरं आणाय पाहिजे ती चुकाट्याची.
थांब तू थांब, तुला तिथं तुला इथं
ओंकार चेष्टाची वेळ टायमिंग नाही आता ही.
घरी नेली ती.
कडूस पडलं.
हा
तर आम्ही काल बाहेर गेल्यामुळे ही पोरांनी बघा कामं केलेली ती. पोरं सांगितलेलं पण ऐकत नाही ती. जरा आम्ही इकडे तिकडे दोघं जण गेलो कुठं हे पार्सल टाकायचं म्हणा, दवाखान्यात म्हणा, कुठं जरी गेलो कुणाचं
डोळे लाल झालं तर ना माझं.
होय.
ती पोरं कामं करते ती बस बसत नाही ते.
ए कोणी कंडा नेऊ काय मी?
पप्पाने घर सोडून दिली चाल.
ए काय कोणी कंडा नेऊ मी?
हा
गय कोणी?
तुला गाय ती वरची न्याजा म्हणलं होतं तर माझ्या मागं आलाय.
इकडनं न्यायचं ना.
अगं तुम्ही या तुमच्या मागे इथे.
हा
हा पण सगळ्या गुरांना पाणी पाजलं तिथे गायला.
होय होय,
सगळा गोंधळ संघाच बघ ओंकार
समजा तुझंच खरं.
हाय का?
अशीच भांडी
नाही नाही तुझी संग राह.
हा
वाकाशीच केली ती.
सारखी भांडणं करायची असते ती.
अरे ये रे, भांडणं कशा करतो तू सांग रे.
लागा का बसतोय चल गुरांना तुझा मग काय पाणी पाजलं गेली.
आम्हाला भांडतंय.
वैतागलंय दाद्या आता. दाद्या पहिलं काय म्हणते रे, तसं लय वैतागलंय. त्याची आज काय तब्येत चांगली नाही त्यामुळे ती वैतागलंय. तर आलोय खाली पाक आपल्या रानात मित्रांनो. आता जाऊया गुरं आणूया, कारण की ह्यांनी लागलं तर खालच्या कडशनला वरडायला. गुरु सोडून दिले ती या लवकर. पाक गुरं हिरीपाशी बांधले ती आपल्या. चला या पोरा.
कोणी पाणी पाणी पाजून बांधली कोणी?
आ
पाणी पाजून कोणी बांधली?
पाणी आम्हीच पाजले, पाणी दुपारात तुम्ही पाजले ते, आम्ही नाही पाजले.
हा बांधली कोणी?
तोच बांधली ती,
खाय कोणी करून दिली कसली ती?
तोच दिलं.
नाही दिलं का?
हा
आणि ती ग- गार कोणी दिलं आम्हाला खायला?
मी
कोणाकडे आणून दिलं?
दिलं का नाही? कसं का असं ना आई देते का नाही चांगलं चुंगलं काय का होईना घास मुटका घालते का नाही करून? आ हा
अगं ते पण घातलं, ती घरी घर कोणाकडून घेतली?
खायचं काम करायचं बघ.
हा?
आ.